सटाणा तालुक्यातील श्रीपूर वडे ग्रामपंचायत हद्दीतील टिंगरी या गावात दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एका अज्ञात वानराला विजेच्या ताराचा शॉक लागून वानर गंभीररित्या जखमी झाले होते. ही बातमी तात्काळ कळताच वन कर्मचारी कोळीदादा यांना हो झाल्यानंतर त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तीन तासाच्या अथक प्रयत्नातून त्या वानराला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याला योग्य उपचारासाठी आता ताराबाद येथे नेण्यात आले आहे. घटनास्थळी टिंगरी गावातील सर्वच ग्रामस्थ तरुणांनी ही सहभागी घेतला होता आणि त्या वानराला जीवदान मिळाले. सदर घटनास्थळी वन कर्मचारी कोळी दादा, मोरे दादा, मसुरी दादा, पवार दादा आदी सर्व वनरक्षक उपस्थित होते. त्यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार मानले आहे.
श्रीपूरवडे ग्रामपंचायत अंतर्गत येणारं टिंगरी गाव आणि टिंगरी गावामध्ये एक वानर या ठिकाणी इलेक्ट्रिक डीपीला लटकून खाली पडलं होतं. ते अत्यंत जखमी झालं होतं. त्यानंतर ग्रामस्थांनी ती बातमी माझ्याकडे कळवली. त्यानंतर मी आदरणीय वन कर्मचारी कोळीदादा यांना ती बातमी कळवली. त्यांनी तात्काळ कुठलाही विलंब न लावता या ठिकाणी ते उपस्थित झाले. परंतु वानर हे खूप जखमी अवस्थेत होतं. ते सैरावैरा या ठिकाणी पळत होतं त्याचा जीव घेऊन. त्यांच्या सर्व टीमसह मग मनसुरी दादा असतील, मोरे दादा असतील, अजून मला वाटतं तुमचं लक्ष्मणजी पवार, दीपकजी पवार आणि आमच्या टिंगरी गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण कंपनी यांच्या कथक प्रयत्नाने त्या वानराला या ठिकाणी आता त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावरती आता योग्य उपचार करून ते त्याला कुठेतरी एक चांगल्या जंगलामध्ये सोडतील. मी प्रथमतः त्यांचं सर्वांचं, त्यांच्या टीमचं आणि अशा कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमची सेवा अपार आहे. तुमच्या अपार सेवेला या ठिकाणी नमन करतो. नक्कीच या ठिकाणी त्यांनी जे कार्य केलं त्या बिचाऱ्याला जीवदान मिळेल. त्यांच्या या कथक प्रयत्नांना या ठिकाणी यश आलं, त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं. त्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी माझ्या श्रीपुर गावाच्या वतीने आणि टिंगरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी योगेश दळवी, सटाणा.